Lagnanantar hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, पार्थ आणि काव्यासुद्धा पावसामध्ये खूप भिजलेले असतात. तर दुसऱ्या दिवशी काव्या वॉशरूममधून येऊन स्वतःचे ओले केस पुसत असते आणि पार्थ हा सोफ्यावरती बसलेला असतो. पार्थ हा मनातल्या मनात विचार करू लागतो, तर काव्या तिचं तिचं आवरून घेत असते. इतक्यात आता पार्थ काव्याला म्हणतो की बरं झालं ना, सगळं काही तुमच्या मनासारखं झालं, मी आज खूप खुश आहे. असं म्हटल्यानंतर काव्या आता पार्थकडे आश्चर्यानेच पाहते. पार्थच्या चेहऱ्यावरती स्माईल असतं तेही वरून वरून, कारण त्याचं काव्यावरती मनापासून प्रेम असतं आणि तिच्यासाठीच तिलाच डिवोर्स हवा आहे म्हणून पार्थने तिला डिवोर्स दिलेला असतो. परंतु तो रिॲक्ट असं करतो की मी खूप आनंदी आहे. पार्थ म्हणतो तुम्हाला डिवोर्स मिळाला आहे ना, आता मी खूप खुश आहे. हीच बातमी आता रम्या ऐकते आणि रम्याला खूप आनंद होतो. रम्या म्हणते आता फायनली पार्थने काव्याला डिवोर्स दिला, ही बातमी आता आईला पोचवायला हवी आहे. या आनंदामध्ये उडत उड्या मारत मारत ती आता तिथून गेली.